नमस्कार. परत मंथनच्या माध्यमातून आपण एका चर्चा विमर्शासाठी भेटायला आलो. मंथनची चर्चा नेहमी आपण सामाजिक विषयांवर करतो आणि सामाजिक विषयातून आपण राजकीय समीकरण बांधण्याचा प्रयत्न करतो. पण आज न कोणता राजकीय सम समीकरण बांधायचंय न कोणता सामाजिक विषय बांधायचा. आज बांधायचा विषय तो राष्ट्रभक्तीचा आणि राष्ट्रप्रेमाचा. राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रभक्ती हा विषय नेमका आपण कशामुळे जपतो आणि कशामुळे या राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेमाची गरज आपल्याला भासते, याचं जर उदाहरणं घ्यायची असतील, याचा जर सिंहावलोकन करायचं असेल ना, तर आपल्याला इतिहासात डोकावं लागेल. भारतभूच्या या रक्षणासाठी, या धर्म हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, या हिंदू संस्कृतीच्या संवर्धनासाठी असे अनेक रणबाकुरे आहेत की ज्या रणबाकुऱ्यांनी आपलं हुतात्मा पत्करून आपल्या रक्ताची तिलांजली देऊन या भारतभूचं, या हिंदू संस्कृतीचं आणि या आपल्या मातीचं रक्षण हे आपल्या स्व स्वहितासाठी केलंय. माती म्हणजे फक्त माती नसते, तर माती ही स्वतःचं अस्तित्व असतं, या रणबाकुऱ्यांनी आपल्याला समजून सांगितलंय. जेव्हा परकीय आक्रमण भारतावर होत होती आणि परकीय आक्रमणाच्या माध्यमातून भारतीय संस्कृतीचा ऱ्हास आणि भारतीय संस्कृती दडपण्याचा प्रयत्न करण्याचा जो अट्टाहास या परकीय आक्रमणाचा होता ना, त्या आक्रमणाला उत्तर देण्यासाठी अशा रणबाकुऱ्यांनी स्वतःची आहुती देऊन सामाजिक सामाजिक प्रतिष्ठा, धर्मनिष्ठा आणि या मातीसाठी आपला धर्म, आपला त्याग हा नेहमी सिद्ध केलेला आहे. मग त्याचं उदाहरण घे उदाहरण जर काढायचे असेल तर मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या अगोदरच्या काळापासून या गोष्टीचा इतिहास आपल्याला मांडत यावा लागेल. आणि यामध्ये अनेक असे रणबाकुरे आहेत की ज्या रणबाकुऱ्यांनी आपल्या जीवनाचा यज्ञ, दगदगता यज्ञ पेटवला आणि सामाजिक रस्ता आणि हिंदू संस्कृती जपण्यासाठी आपली आहुती दिली. मग अशा या रणबाकुऱ्यांचा जर विचार करायचा झाला ना, तर महाराणा बप्पा रावल ज्यांनी या यमनांना इराणच्या पलीकडे ढकलण्याचा आपला परी जो मानस होता, एक सर्वसामान्य परिस्थितीतून जी परिस्थिती निवड तयार झाली होती, हिंदू स्त्रियांवर, हिंदू धर्मावर जी गदा आली होती, त्या गदेला योग्य ते उत्तर देऊन सामाजिक दृष्टीने आणि धार्मिक विचारांनी या बप्पा रावलांनी आपली आहुती देऊन या यमनांना आपल्या मायभूमीवर कसलंही पाय ठेवू दिला नाही.
तर त्याच शृंखलेमध्ये राणा सांगा, राणा कुंभा, राणा हरी हमीर सिंह यांची अनेक श्रृंखला आपल्याला पाहायला मिळते. तर या श्रृंखलेतली एक कडी म्हणजे महाराणा प्रताप. महाराणा प्रताप फक्त नाव बघितलं की आपल्या अंगात चैतन्य आणि वीर रस धमन्यांमध्ये धगधगायला लागतो. त्याचं कारणच तेवढं आहे की कसल्याही दासत्वाचं वैभव भोगण्यापेक्षा स्वामित्वाची आणि स्वाभिमानी जग जीन जगताना गवताची सुद्धा भाकर त्यांना गोड लागली. या स्व या स्वामीनिष्ठ माणसाच्या कर्तृत्वामुळं आज हजारो हिंदू हिंदू कुटुंब किंवा लाखो हिंदू कुटुंबाची जी आन बान आणि शान अबाधित राहिली ना, तर या महापुरुषामुळं. महाराणा प्रताप म्हणलं की आपल्याला फक्त आठवतो तो अकबरचं आणि महाराणा प्रतापांचं हल्दीघाटीचं युद्ध. पण महाराणा प्रतापांना आपल्या आयुष्यात अनेक असे युद्ध लढावे लागले की ज्या युद्धामुळं स्वतःच्या अस्तित्वाची आणि स्वतःच्या स्वधर्माची रक्षा करण्यासाठी स्वतःची स्वतःची पण पणाला लावून त्यांनी या सामाजिक रक्षण केलं. रजपूत म्हणजे रजपूत म्हणजे फक्त रजाचे पासून निर्माण झालेले पूत नाही, ज्यांच्या धमन्यांमध्ये रज रज म्हणजे कणा कणात ज्यांच्या वीरतेचं प्रमाण आहे असे रजपूत ही समाजाची व्याख्या महाराणा प्रतापांनी प्रतिष्ठित केली. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जेव्हा आपण या गोष्टींना जर थोडासा कानो कानोसा घेतो ना, तर आजची परिस्थिती बघितली आणि महाराणा प्रतापांच्या वेळेची परिस्थिती बघितली तर आजची परिस्थिती खूप अनुकूल आहे. ज्या पर ज्या परिस्थितीत महाराणा प्रताप प्रतापांनी स्वतःच्या जीवनाचं बलिदान करण्यात बलिदान केलं, ज्यावेळेस आपल्या स्वामिनिष्ठ भिल्लांसोबत त्यांनी आपली सेना बांधली आणि त्या स्वामिनिष्ठ भिल्लांनी आपल्या या कुका, त्यांना कुका असं संबोधलं जायचं, या रणबाकुऱ्याला एक वेगळी चेतना दिली. त्या चेतनेतूनच खऱ्या अर्थाने राष्ट्रप्रेम आणि देशप्रेम जागा होतं. जेव्हा कणकणामध्ये जेव्हा ह्या राष्ट्रभक्तीनं जेव्हा ही जी माती जी रक्त रक्तरंजित झालेली आहे ना अशा देशभक्तांच्या रक्ताने, त्यामुळेच आज आपण सुखाचा आणि आनंदाचा श्वास घेतोय. जेव्हा स्वामीनिष्ठ या गोष्टीवर विचार केला जातो, स्वाभिमान या गोष्टीवर विचार केला जातो ना, तर अनेक रजवाड्यांनी आपलं स्वामित्व या मुघलांच्या पायाशी समर्पित केलं होतं. आणि त्यांच्या जाचक आणि त्यांच्या कुटील कारवायांमुळं हिंदू धर्म हा खतऱ्यात म्हणजे धोक्यात येतो की काय अशी शंका वाटू लागली. पण म्हणतात ना, कोणीतरी एक उभा राहतो आणि सर्वसामान्य परिस्थितीमध्ये सर्व लोकांना एक आशेचा किरण देऊन जातो. तशाच पद्धतीचा आशा आशेचे किरण म्हणजे पहिले बप्पा रावल.
बप्पा रावलांच्या बद्दल जितकं बोलावं तेवढं कमी आहे, परंतु त्यांचा विषय हा दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये मांडता येणार नाही. आजचा विषय जो आहे तो विषय महाराणा प्रतापांच्या जीवनाशी निगडीत आहे. महाराणा प्रताप हे नाव निघालं की त्यांच्यासोबत चेतकचं नाव ॲटोम आपोआप जोडलं जातं. म्हणजे त्या पशुमध्ये सुद्धा इतकी देशभक्ती होती की आपला स्वामी जो स्वधर्मासाठी या मातीच्या रक्षणासाठी आपली प्राणपणाला लावून लढतोय, त्याच्या प्राणाची रक्षा करणं हे माझं परमसिद्ध कर्तव्य आहे. ही जेव्हा शाश्वती त्या पशुमध्ये जागी होते ना, तर तेव्हा त्या त्या धरतीचं खरं पान फुटतं, त्या धर त्या मातीचं तेव्हा खरं ऋण फेडण्याची आमची तयारी सुरू होते. आणि आजची परिस्थिती थोडी बघितली तर वैभवासाठी स्वतःची कशा पद्धतीने विल्हेवाट लावल्या चालली आहे आज परिस्थितीमध्ये, या सगळ्या गोष्टींची जर आणायला थोडीशी समीक्षा केली ना, तर मनाला धुकधुक त्या धुकधुक वाटू लागते की परिस्थिती ही कहाँ से कहाँ आ गया. या सगळ्या गोष्टींचा आणि या महापुरुषांचा जो गौरव आहे, यांची जयंती आहे, यांची जी कर्मकहाणी आहे, ही सगळी आपल्यासाठी एक द्योतक आहे हो. सामाजिक पटलामध्ये आमचा स्वाभिमान, आमची रक्षा, आमचं आन बान शान ही सगळ्या गोष्टी आमच्याच हातात आहेत. फक्त पत्करायचं काय आणि ठरवायचं काय हे तुम्ही आम्ही ठरवायला पाहिजे. कारण की जेव्हा परकीय आक्रमण होतात ना, तेव्हा परकीय आक्रमणाच्या यातना या त्याच लोकांनी जाण जाणल्या की ज्यांनी आपल्याची स्वतःची आहुत्या, आपल्या जवळच्या लोकांच्या आहुत्या देण्यात आल्या. आणि गोडपणामध्ये स्वातंत्र्य भोगताना, सगळं सुखसुविधेमध्ये स्वातंत्र्य भोगताना पायाला चटका जरी बसला ना, तर तो पायाचा चटका तळ मस्तकाच्या आगेपर्यंत पोहोचतो. तेव्हा तुम्ही या स्वातंत्र्याचं खरं मोल आणि या स्वातंत्र्याच्या संदर्भातली खरी संकल्पना ही या महापुरुषांकडूनच समजून घेतली पाहिजे. ओमेंद्र रत्नु यांनी महाराणा प्रताप या पुस्तकांमध्ये या गोष्टींच्या ज्या विवेचन केलंय ना, त्या विवेचनामध्ये सर्वसामान्य माणसाचे डोळे उघडण्यासारखे विवेचन आहे. ओमेंद्र रत्नु हे फक्त केवळ पाकिस्तानमध्ये असलेल्या हिंदूंचा विषय नाहीये, हा विषय आहे तो भारतीय अस्तित्वाचा आहे. भारतीय अस्तित्वामध्ये राहून आमच्याच मातीमध्ये मिसळून आमच्याच मातीवर कशा पद्धतीने रणशिंग फुंकले जात आहेत आणि आमच्या विरोधात कसे काट कटकारस्थानं रचले जात आहेत ह्याला उजागर करणारं व्यक्तित्व व्यक्तिमत्व म्हणजे ओमेंद्र रत्नु. आणि या या लेखकाने सामाजिक प्रश्नांना, सामाजिक वाचे, आज सामाजिक विषयांना जी वाचा फोडली आहे ना, ती वाचा आम्हाला अगोदरच्या काळात मिळायला पाहिजे होती.
ओमेंद्र रत्नूंनी या गोष्टी केल्या, पण आजची परिस्थिती पाहिली तर या परिस्थितीमध्ये आज प्रत्येकापर्यंत हे ओमेंद्र रत्नूंनी प्रकाशित केलेलं पुस्तक आणि त्यांनी मांडलेला विचार हा प्रत्येक मा माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. महाराणा पुस्तक हे केवळ पुस्तक नाही आहे, तर ते या सगळ्या घटनेचं एक खूप मोठी शिदोरी आहे, आमच्या स्वाभिमानांची शिदोरी आहे, आमच्या आत्मरक आत्मरक्षणाची शिदोरी आहे. आणि आम्ही आमची ही अबाधित ठेवलेली संस्कृती कशा पद्धतीने तळहाताच्या पद्धतीने याला जपली आणि आमच्या रक्ताच्या वाहिनी आमच्या रत्ना रक्ताची आहुती देऊन आमची रक्ताची मेहंदी लावून या भारतभूचं कसं रक्षण केलंय ना, याचं खूप सुंदर विवेचन आहे. यामुळं महाराणा प्रताप ह्या हा विषय जर आम्हाला समजून घ्यायचा असेल ना, महाराणा प्रताप हा विषय खऱ्या अर्थाने आम्हाला अंमलात अंमलात आणायचा असेल ना, तर सामाजिक परिस्थितीमध्ये महाराणा प्रतापांसारखा स्वाभिमान आणि महाराणा प्रतापांसारखी दृढ निश्चय हा प्रत्येक युवकांमध्ये जागवला पाहिजे. विचार करतो नेहमी की प्रत्येक प्रत्येक समाजाने आपला आपला महापुरुष वाटून घेतलाय. सामाजिक परिस्थिती बघितली की प्रत्येकाला प्रत्येक महापुरुषाच्या समोर एक मोठी चौकट लागली जाते आणि त्या चौकटीपुरतेच ते महापुरुष जमिनीत आहेत. पण महापुरुष कधीच या चौकटीत बसणार नाहीत, कारण महापुरुषांचं काम हे एकट्या समाजासाठी नसतं, समाजाच्या भावनेसाठी नसतं, तर ते सर्वव्यापी आणि सर्व देशासाठी असतं. आणि या देशात केलेल्या त्यांनी केलेल्या परित्यागामुळं आज देश सुरक्षित, अबाधित आणि संस्कृत संस्कार संस्काराने व्याप व्याप्त आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आढावा उद्या महाराणा प्रताप जयंती आहे. महाराणा प्रतापांच्या जीवनाची खरी ओळख, ही खरी श्रद्धांजली, खरी आदरांजली कधी दिली जाईल? जेव्हा महाराणा प्रतापांनी केलेल्या कर्तृत्वाचं अंमलात आम्ही आमच्या जीवनात आणू. त्यामुळं लाचारीची भाकरी नको, स्वाभिमानाची घास की रोटी आमच्यासाठी प्रिय आहे, एवढं म्हणतो. थांबतो. नमस्कार.